Sai Devanshमध्ये ही का आली आहे वगैरे असे सगळे पण असतात. शमिका इथे कोणासाठी तरी आली आहे आणि ती पूजा करायला आली आहे आणि तो सगळेजण <laughs> हसतातही, शेवटी असे पण होतात, अरे काय हिचं काय फालतू जोक मारते वगैरे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते Telly Gappa या चॅनलवर. मी आज आले तुझी माझी जमली जोडी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे हल्लीच मालिकेत एंट्री झालेली शमिका. तुझं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिल्यांदा कशी आहेस?
मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात?
खूप मजेत. मालिकेत एंट्री झाली आहे, आठवडा होतोय, कसा रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स खूप छान आहे. म्हणजे मला DMs वगैरे तुमचे येतच असतात लोकांचे की त्यांना कॅरेक्टर आवडतं आहे, जरा वेगळं स्ट्रॉंग कॅरेक्टर आहे आणि असं युजली खूप ऑफिस ड्रामा असंच कुठल्या सिरियलमध्ये सध्या तरी सुरू नाही आहे.
नाही.
त्यामुळे असं प्रॉपर ऑफिस ड्रामा जर कोणाला बघता येतो तर तो ह्या सिरियलमध्ये. सो लोकं खूप खुश आहेत त्यामुळे आणि response is overall very good. Obviously Sai Devanshमध्ये ही का आली आहे वगैरे असे सगळे पण असतात. बट ते काय आता आता आलेच आहे तर आता काही करू शकत नाही. <laughs>
येस, लेडी बॉस बघायला मिळते आम्हाला, एक छान स्ट्रॉंग कॅरेक्टर ॲक्च्युली बघायला मिळतंय. तुझा अनुभव कसा आहे?
माझा अनुभव खूप छान आहे. सगळे खूप छान आहेत सेटवर. आणि असं वाटत नाही आहे की 1.5 वर्ष यांची सीरियल चालू आहे आणि मी अचानक मध्ये आली आहे. सगळ्यांनी खूप छान मला कम्फर्टेबल फील करवलं आणि मी खूप कम्फर्टेबल झाली आहे. आणि हे तेव्हा मला कळतं जेव्हा मी जोक्स क्रॅक करायला लागते. सो सगळेजण <laughs> हसतातही, शेवटी असे पण होतात, अरे काय हिचं काय फालतू जोक मारते वगैरे. सो झाली आहे मी कम्फर्टेबल ओव्हरऑल.
चला छान, आणि आम्हाला बघायला मजा येणार आहे कारण एक वेगळं कॅरेक्टर घेऊन त्यांच्यामध्ये येतेस आता. प्रोमोज छान आले सध्या समोर. आत्ता मालिकेत सध्या काय चाललंय? वटपौर्णिमा स्पेशल आहे आणि त्यात रेवती म्हणजे सॉरी <laughs> शमिकाची entry झालेली आहे.
<laughs> It's okay, it's okay Shamika.
तर काय नेमकं होणार आहे?
बरंच काही होणार आहे. पण त्यासाठी ऑब्व्हियसली तुम्हाला एपिसोड पाहावा लागेल. मी खूप काही सांगणार नाही. मी एवढं सांगेन की शमिका इथे कोणासाठी तरी आली आहे आणि ती पूजा करायला आली आहे आणि तिला पण तिच्या माईकडून कळतं की असं नसतं की फक्त मॅरिड बायकांनीच ही पूजा करायला पाहिजे.
करावं.
सो तिचं असतं की मी पण आहे एलिजिबल, मी पण करू शकते, सो मी करणार. आणि म्हणून ती इथे येते. आणि आता ती कोणासाठी येते, का येते, इथे येऊन तिला कोण भेटतं, हे सगळं सगळं ह्यासाठी तुम्हाला एपिसोड पाहावा लागेल. <laughs>
सुंदर दिसतेस आज, लुकबद्दल काय सांगशील?
लुक, हो, मी खूप सुंदर अशी हां. <laughs> खूप सुंदर अशी साडी नेसली आहे आणि हा कलर मी म्हणेन आहे गाजरी लाल रंग <laughs> असं मी याला नाव दिलं, कॅरेट रेड. आणि खूप मेहनत घेतली गं म्हणजे, आणि आम्ही असे दिसतो पण ह्याच्या मागे खूप लोकांची खूप मेहनत असते. म्हणजे आमचे कॉस्ट्युम्स सिलेक्ट करण्यापासून ते जाऊन विकत घेण्यापासून की कशी साडी हवी, मग आम्ही बऱ्याच साड्या ट्रायल केल्या, त्याच्यानंतर ते चॅनलला पाठवलं, तिथून रिव्हर्ट आले, मग बरेच रिजेक्ट झाले, मग फायनली रात्री 10 वाजता असं झालं की ओके ही साडी फायनल आहे, उद्या तुझं हे लुक आहे.
ट्रायल.
आणि मग प्रत्येक गोष्ट, मग हेअर कसे असतील, मग तुझ्या फेस कटला कसं सूट करेल वगैरे असं सगळं. आणि ही सगळी मेहनत आमचे क्रिएटिव्ह, आमचे ड्रेस डिझायनर यांची सगळ्यांची आहे. सो I think आपण ह्याचं श्रेय सगळं त्यांना देऊया.
एक शेवटचा प्रश्न, वटपौर्णिमा स्पेशल आहे, तर लहानपणी आई पूजा वगैरे करायची, त्यावेळेच्या काही आठवणी आहेत का? तू मध्ये लुडबुड असायची किंवा आपण पण आईसोबत रेडी व्हायचं वगैरे काही?
नाही, मला फार मेमरीज नाही आहेत अनफॉर्च्युनेटली. 1-2 म्हणजे अशा छोट्या-फार छोट्या-छोट्या मेमरीज असतात, ज्या की मी शाळेत जायला ज्या बस स्टॉपवर थांबायचे तिथे मागे त्या पारावरच बसायचो आम्ही आणि मागे ते झाड असायचं आणि तिथे सगळेजण पूजा करायचे.
बाय. हो हो.
सो असं एक व्हिज्युअल मला आत्ता ती पूजा चालू असताना आलं. पण या अशीच सगळी मेमरीज, असं स्वतःचा काही एक्सपिरियन्स नसल्यामुळे.
ओके, <laughs> तो आम्हाला लवकर माहिती बघायला मिळाल.
<chuckles>
काय प्लॅन्स आहेत?
असं आपके मुंह में घी शक्कर.
घेऊ शकत. अरे वा.
<laughs>
बरं, thank you so much.